महाराष्ट्रातली लाडकी अभिनेत्री आणि बिग बॉसच्या घरातली क्वीन म्हणजेच वर्षा उजगावकर यांचे घरातले राहिलेले आहेत शेवटचे दोन दिवस आणि दोन दिवसानंतर बिग बॉसच्या घराला त्या ठोकणार आहेत राम राम. तर मित्रांनो, वर्षा नेमकी का बरं राम राम ठोकणार आहेत, त्या व्हॉलंटरी एक्झिट घेणार आहे की बिग बॉसच त्यांना घराच्या बाहेर काढणार आहे, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की आठ जण हे नॉमिनेशनमध्ये आलेले आहेत आणि ते आठ जणांना बिग बॉसनीच नॉमिनेशनमध्ये ठेवलेलं आहे. म्हणजे बिग बॉसनी प्रेक्षकांना सांगितलेलं आहे की तुम्हाला जे पाच जण ठेवायचे ना ते ठेवा, बाकीचे तुमच्या मर्जीने काढून टाका. आणि त्याचमुळे मित्रांनो, प्रेक्षकांनी पण त्यांचं प्रेम काही कंटेस्टंटसाठी दाखवलेलं आहे, पण काही कंटेस्टंटसाठी राग दाखवलेला आहे आणि तोच राग दाखवलेला आहे वर्षा उजगावकरला. कस काय? तर मित्रांनो, सगळ्यात कमी जे वोटिंग आहे आठ जणांपैकी तर ते आहे वर्षा उजगावकरला. हो, तुम्ही बरोबर ऐकताय. बाकीचे काय पण बोलत असतील व्ह्यूज भेटण्यासाठी की निक्कीला सगळ्यात कमी वोट आहे, जान्हवीला आहे, पण तसं नाहीये. वर्षा उजगावकरला सगळ्यात कमी वोटिंग आहे आणि जर राहिलेल्या दीड दिवसात वर्षाला चांगली वोटिंग नाही पडली तर वर्षा ही घराच्या बाहेर डेफिनेटली जाणार. आणि जे म्हणतात ना की बाबा तू हा फेक व्हिडिओ बनवतोय, त्यांनी वर्षा जर शनिवारी घराच्या बाहेर गेली तर त्यांनी मला येऊन इथं कमेंट टाकायची की दादा तुम्ही बरोबर बोलत होते. तर मित्रांनो, वर्षाच्या जस्ट वरती नंबर सातला आहे जान्हवी किल्लेकर. हो मित्रांनो, जान्हवी पण घराच्या बाहेर जायच्या खूप क्लोज आलेली आहे, कारण की फक्त दीड दिवस राहिलेला आहे आणि दीड दिवसात जर जान्हवीला पण चांगली वोटिंग नाही झाली तर जान्हवी पण घराच्या बाहेर जाऊ शकते, कारण की या आठवड्यात दोन इविक्शन होणार आहे. तर मित्रांनो, सहा नंबरला आहे निक्की तांबोळी. हो मित्रांनो, सहा नंबरला निक्की तांबोळीच आहे. खूप जण म्हणत असतील ती नंबर आठला आहे, पण ती आठ नंबरला नाहीये, तिला वोटिंग चांगली आहे. कुणी किती जरी म्हणत असलं निक्कीचा राग व्यक्त करण्यासाठी की निक्कीला वोटिंग नाहीये, ती घराच्या बाहेर जाईल, पण मी गॅरंटी देऊन सांगतो की निक्की तांबोळी घराच्या बाहेर नाही जाणार, कारण की तिला वोटिंग खूप चांगली आहे. तर मित्रांनो, आता बात राहिली नंबर पाचची म्हणजे टॉप फाय कंटेस्टंटची. तर नंबर पाचला आहे पॅडी कांबळे. हो मित्रांनो, नंबर पाचला पॅडी दादाच आहे. ते स्टार्टिंग पासून नंबर पाचला आहे आणि अजून पण ते नंबर पाचलाच आहे. तर मित्रांनो, आता बात राहिली चार तीन दोन एक ची. तर नंबर चारला आहे डीपी दादा. हो मित्रांनो, कोल्हापूरचा वाघ डीपी दादा याला खूप चांगली वोटिंग आहे आणि कोल्हापूर, सातारा, पुणे, नगर यांच्याकडून त्यांना खूप चांगली वोटिंग पडून आणि पूर्ण महाराष्ट्रातूनच वोटिंग पडून डीपी दादा आहेत नंबर चारला. तर मित्रांनो, नंबर तीनला आहे अभिजित सावंत. तर हो मित्रांनो, अभिजित सावंत अजून पण नंबर तीनलाच आहे. तो नंबर दोनला होता, पण मागच्या दोन दिवसापासून तो आलेला आहे नंबर तीनला. आणि त्याला किती जरी वोटिंग देत आहे तरी अंकिताची जी वोटिंग आहे ती त्याच्यापेक्षा थोडी अप अँड डाऊन आहे, म्हणजे दस बीस का फरक आहे. पण सध्याला अभिजित सावंत आहे नंबर तीनला. मित्रांनो, आता बात राहील नंबर दोन आणि नंबर एकची. तर डायरेक्ट नंबर एक सांगतो. नंबर एकला राज्य करतोय सूरज चव्हाण. हो मित्रांनो, किती जरी तुम्ही अंकिताला वोटिंग केली तरी सूरज चव्हाण हा नंबर एक पासून हालत नाहीये आणि असंच जर चालू राहिलं तर सूरज चव्हाण हा बिग बॉसच्या घराचा विनर बनेल. पण अभिजित, अंकिता आणि सूरजच्या वोटिंगमध्ये मी काल पण सांगितलं होतं, यांच्या वोटिंगमध्ये जास्त डिफरन्स नाहीये. जर मित्रांनो अंकिताला वोटिंग चांगली पडली किंवा अभिजितला वोटिंग चांगली पडली तर सूरज चव्हाण हा दोन किंवा तीन नंबरला पण जाऊ शकतो. आणि मित्रांनो, जे फॅन्स म्हणत असतील की हे बाबा खोटं आहे, सूरज वन साइडेड जिंकल, त्याला वोटिंग बाकीच्यांपेक्षा जास्त आहे, हो त्याला वोटिंग जास्त आहे, पण बाकीचे जे कंटेस्टंट आहेत ना, जसं की अंकिता आणि अभिजित, ते पण वोटिंग ट्रेंड्समध्ये सूरजच्या खूप जवळ आहे. पण सध्याला एक नंबरला आहे सूरज चव्हाण आणि दोन नंबरला आहे अंकिता. तर मित्रांनो, जी इव्हिक्शनची तलवार आहे ती आहे वर्षा उजगावकरवर आणि वर्षाला जान्हवीपेक्षा पण खूप कमी वोट आहे आणि वर्षाच घराच्या बाहेर जायला एकदम नाईन्टी पर्सेंट डन झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की वर्षाला त्यांचे फॅन्स वोट देऊन वाचवतील की नाही? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.